एकमक्षरं पुंसां महापातकनाशनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गुरुनाथ गुरुवर्य भगवान बाबा की जय. गुरुनाम गुरुवर्य वामन भाऊ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इकडून आदेश अक्कलकोट.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. लक्ष्मण पारावया दुःखित छळन करी लंकानाथ, रणी मारिला रघुनाथ, राक्षस गर्जत अति गजरे.
पहा, त्या ठिकाणी भया लक्ष्मण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं विघ्न नाही, परंतु लंकेचा राजा रावण, रावणानं अफवा उठवली. काय अफवा उठवली? नरोवा कुंजरवा, जसं काही हत्ती का अश्वत्थामा, अश्वत्थामा का हत्ती, नरोवा कुंजरवा. आचार्य पितर पुत्रास तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा शाला सबंधिनस तथा. हे जसं काही युद्धभूमी कुरुक्षेत्राच्या ठिकाणी प्रकार घडला होता, तशा प्रकारचा प्रकार रावणानं सुद्धा इथं आणि युद्धभूमीमध्ये एक प्रकारची अफवा उठवली की अनंत कोट ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र प्रभू त्या ठिकाणी बेशुद्ध पडले आहेत, अशा प्रकारची अफवा उठवली. ही अफवा, हा शब्द, हा हल्लकल्लोळ लक्ष्मण भैयांच्या कानावरती पडला आणि माझे ज्येष्ठ बंधू अनंत कोट ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या वरती कसा काय आघात झाला याकडे लक्ष्मणाचं लक्ष विचलित झालं.
मान झाले संचित, धनुष्य विकळ गेला हात, राम विरय अति दुःखित, तव शक्तिपात आदळला.
मन मन त्या ठिकाणी दुश्चित झालं. मन हे अत्यंत महत्वाचा विषय. जर का मन शक्तीमध्ये जर असेल तर आपण शक्ती श्रवण करू शकतो. मन जर शक्तीमध्ये जर नसेल तर नक्कीच मग मात्र कुठल्याही प्रकारचा एवढं श्रवण करण्याचा उपयोग होत नाही. मनमना भव मत भक्तो मध्याजी माम नमस्कुरु मामे वैसेसी युक्त्वैव मग आत्मान मतपरायणा. तो मन हे मीची करी. मला हरिभक्त परायण महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलंय की जास्त वेळ लावू नका, लवकरात लवकर घ्या. आपल्याला सकाळी सहाच्या आत लक्ष्मण भैयांचं त्या ठिकाणी सावध झाले पाहिजे. अशा प्रकारचे काही दंडक आहेत. मला जास्त काही इथं माझा विद्वत्ता गाजवता येणार नाही. आता एका दिवशी निवांत येईल. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस फौजदार या पदावरून मी रिटायर झालोय आणि आमचा खाक्याच असतो की एकदा का काही हातामध्ये आली कुठली गोष्ट की मग मात्र सोडायची नाही. आरोपी असू द्या किंवा रामायणाचं स्टेज असू द्या, तर हे रामायणाचं स्टेज आहे. आरोपींचा आरोप वॉरंटचा जो कार्यक्रम होता तो आता संपलेला आहे. आता सेवानिवृत्त झालो आणि थोडं तरी आता भगवान परमात्मांचं चिंतन करावं. मला आता घरचे हमेशाच म्हणतात महाराज की करून करून भागले, पण आता ते घरचेच आहे ते कार्यक्रम, पण इथं नाही ना. आता आता थोडं तरी भगवंताचं नामस्मरण करावं. भरपूर कमावलंय, वेगळ्या मार्गाने टेबला खालून टेबलावरून कसंही इथे कमवलंय, परंतु हे आता भगवंताचं चिंतन झालं पाहिजे. परमपूज्य आदरणीय गुरुनाथ गुरुवर्य बाबांचा फोटो पाहिला, बैसोनिया पाण्यावरी वाचियेली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी कीर्ती झाली चराचरी आरती भगवान बाबा. काय बाबांचं चरित्र, बाबांचा फार मोठा परमार्थ क्षेत्रामधला जो व्यासंग, आजचा प्रसंग आहे बाबांच्या नावावरती जालना जिल्ह्यामध्ये आष्टा या गावी गुरुनाम गुरुवर्य शास्त्री महाराजांचं कीर्तन झालं आणि कीर्तन सुरू व्हायच्या अगोदर थोडीशी चर्चा झाली की शास्त्री महाराजांनी माऊलींचं मंदिर बांधायला घातले गडावर, मग त्यासाठी काही थोडीशी वर्गणी, अठ्ठेचाळीस लाख रुपये दोन तासात जमले. किती तासात? दोन तासात अठ्ठेचाळीस लाख रुपये आष्ट्याला जमले. हे फक्त बाबांच्याकडे बघू नये, तुमच्याकडे आमच्याकडे कोण बघतंय काय करतंय. हा, एवढं सामर्थ्य बाबांच्या. मग तो समुद्रा पैलाडे देखे, स्वर्गींचा आलोचू ऐके, मनोगत ओळखे मुंगियेचे, पवनाचा वारिका ओळगे, चाले तरी उदकी पाहू न लागे, बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी. हा, भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होतोय. मला आताही जरी उठवलं बुका लावला तरी मला काही विषय नाही बघा. विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जन धन माता पिता, बाबांचं दर्शन झालं हेच माझं भाग्य उदयाला आलं. इतकं केलं इतकं केलं की कुठला टेम्पो मोकळा जाऊ दिला नाही, तर कुठला टमटम मोकळं जाऊ दिलं नाही. ट्रकवाल्याला त्या ठिकाणी बरोबर साईडला घे म्हणलो, तुझा आरसी बुक दाखव, लायसन आहे का, आणि मग तुम्हाला माहिती पुढचं त्याला जाऊ देण्याच्यासाठी काय असतंय ती. हे अनेक प्रकारचे प्रकार पाप घडले, खूप मोठं पाप घडले. आणि त्या पापा त्या पापाचं क्षालन कसं होईल? म्हणून मलनिर्मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने सकृत गीतांबसी स्नानम संसार मलनाशनम. राम म्हणता रामाची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. अशा प्रकारची ही जी असणारी कथा आहे. लंकेचा राजा रावण, रावणानं अफवा उठवली, तशीच आता सुद्धा अफवा उठवली बघा की जर का सध्याचं सरकार जर पुन्हा जर आलं तर काही सांगता येत नाही, घटना बदल करते, काय काहीतरीच बोलते ते भलतची भलत. ह्या सरकारकडून कधीच होणार नाही. एक तुमचं आमचं सौभाग्य म्हणावं लागेल. हा उत्तम महाराजांना मी सांगू इच्छितो, थोडा नंतर फोनवर तुम्ही बोला. उत्तम महाराजांना मी साष्टांग दंडवत करतोय, वंदन करतोय. आमच्या इथं हमेशा कीर्तनाला महाराज येतात, काय उत्तम अशा नावही उत्तम आहे आणि उत्तम कीर्तन करतात उत्तम महाराज. हा, तर त्यांना मी हे सांगू इच्छितो की खरोखरच भगवान परमात्मांच्या कृपेनं कितीतरी सहाशे साडेसहाशे वर्षानंतर भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची प्राणप्रतिष्ठा मंदिरामध्ये होते, झाली बावीस जानेवारीला. आणि तुमचं आमचं सौभाग्य आहे की ज्यांच्या माध्यमातून ही प्राणप्रतिष्ठा झाली त्यांच्यावरती विश्वास ठेवा. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, राहिली अहंता मग कोठे. जर का इथं जर विश्वास ढळू दिला तर काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये मंदिराच्या मशिदी व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात असू द्या, आपला जे काही मोदी साहेबांनी दगड बी फेकलाय आपल्याकडं, त्याला सिंदूरच लावा, त्याला नमस्कारच करा, त्यांची पूजाच करा, त्यांना हारच घाला. फक्त मोदी साहेबांच्या वरती एवढे पाच वर्ष तरी विश्वास ठेवा. अहो, ज्या माणसानं हाडाचे काडे केलेत ना, ज्या माणसानं रक्ताचं पाणी केलंय ना, हा त्याच्या आणि शब्दाला जागा, त्याच्या प्रयत्नाला जागा. जर इथं जर चुकलो आपण तर काही दिवसामध्ये नक्कीच आपल्याला सुद्धा नमाज पडायचं शिकावं लागेल. म्हणून त्या गोष्टीपासून जर दूर राहायचं असेल तर कृपा करून मोदी साहेबांच्या वरती विश्वास ठेवा. हेच संदेश देण्यासाठी लक्ष्मण शक्तीमध्ये मी आलोय. माणसं कमी आहेत कारण की चौकड एक प्रकारचं वादळाचं वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आमच्या घरचे मला इकडे बाहेर निघतानाच म्हणत होते, बघा हो कडकडायला लागले. म्हणलं कडकडू दे, जर मेलो ना म्हणलं जाताना तर लक्ष्मण शक्तीला जाताना मेला म्हणून उद्याच्याला सगळे रामभक्त माती करायला येते. होती ना म्हणली तर रामभक्ताच्या हातानं माती, जे काही सोयरे दायरे संपत्तीचे लोक निर्वाणीचं येऊ दे ना म्हणलं रामकथा. मग घरचे जरा धीर आला. गिरी महाराजांनी ही त्या ठिकाणी गाडी आणली फोर व्हीलर. आम्ही आता फोर व्हीलरच मध्ये फिरतोय. थोड्याच दिवसामध्ये मोदी साहेबांची जर कृपा झाली, भगवंताची जर कृपा झाली तर रामायण वाचणारे सांगणारे हेलिकॉप्टरनं जातील, हेलिकॉप्टरनं. हा, परंतु हे पाच वर्ष आपल्याला सांभाळायचे. या पाच वर्षामध्ये जर आपण जर सांभाळलं मोदी साहेबांना तर नक्कीच वाचणाऱ्यांनी सांगणार, मी इथं शपथ घेऊन सांगतो की नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये आपले वाचणार सांगणार हेलिकॉप्टरनं प्रवास करतील. आणि हा प्रवास करायचा असेल तर विश्वास ठेवा. विश्वास तो करी. इथं विश्वास गडबडला, इथं संशय आला. लक्ष्मण भैयाला ज्यावेळेस आणि राजा रावणानं अफवा उठवली की भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना बाण लागला, शक्ती लागली, भगवान श्रीरामचंद्र प्रभू बेशुद्ध पडले. ही अफवा, हे शब्द लक्ष्मण भैयांच्या कानावरती गेले आणि लक्ष्मण भैयांच्या हातातलं जे धनुष्य होतं निसटलं. हा, मन विचलित झालं. चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहं निग्रहं मने वायोरीव सुदुष्करम. हा, मन अत्यंत आणि घात करणार आहे, मनावरती ताबा ठेवा, कारण की मनमना भगवान परमात्मा त्या ठिकाणी मनावरती ताबा ठेवायचा शिकवतात, आपण सर्वांनी ठेवावा. चला,
शक्ती भेदिता हृदयाशी राम स्मरण सौमित्राशी. शक्ती भेद झाला हृदयाशी वरकांतीशी लागले.
पहा त्या ठिकाणी शक्तीचा भेद जो असणारा हृदयावरती झालेला आहे लक्ष्मण भैयांच्या. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना आणि त्या ठिकाणी बाण वगैरे लागला, बेशुद्ध पडले. भगवान परमात्मांचं नाम कामा कानावरती आलं आणि मुखातही भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नाव आहे. अंत कालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम ये प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशया. संशय घ्यायची गरज नाही. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचा जो सतत नामस्मरण करतो ना, त्याला शक्तीची बाणाची काहीच बाधा होत नाही. शांती प्रभू नाथराय बोलता.
जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नने रिगे मरण. शक्ती बापुडे ते कोण वरकांती जाण लागी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं जे स्मरण करतात तिथं काळ सुद्धा येऊ शकत नाही, काळ सुद्धा दूर राहील. कारण की नका जाऊ तया गावा आणि नामधारकाच्या शिवा, तिथं काळ बंधन यम सुद्धा no entry. Where there is रामकथा, जिथं रामकथेचं श्रवण आहे, ज्या ठिकाणी रामकथेचं वाचन आहे, तिथं यम धर्माला सुद्धा अगदी मज्जाव आहे. अरेस्टेड, तिथं अरेस्ट होण्याची शक्यता आहे यम धर्माची, त्याला त्या ठिकाणी परवानगी नाही. भैया लक्ष्मण भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण करतात, काय बाधा होणार आहे त्यांना?
हृदय लागताची शक्ते लक्ष्मण विकळ पडला क्षिती. ते देखोनी रघुपती कृपा निवृत्ती गैवरला.
पहा, भैया लक्ष्मणाला ती ब्रह्मशक्ती लागली आणि ही ब्रह्मशक्ती लागल्याच्या नंतर भैया लक्ष्मणाने त्या ठिकाणी धाड श्री जमिनीवरती पृथ्वीवरती अंग टाकलेलं आहे. आणि भैया लक्ष्मण ज्यावेळेस जमिनीवरती पडलेले त्यावेळेस श्रीरामचंद्र प्रभूंनी पाहिलं आणि श्रीरामचंद्र प्रभूंचा तोल सुटला. श्रीरामचंद्र प्रभू ए बंधू लक्ष्मणा म्हणून आर्त किंकाळी फोडलेली. काय करतात भगवंत?
आसवे स्रवती लोचन राम झाला विषण्य वदन. लक्ष्मणाचा गेला प्राण काय आपण करावे.
पहा त्या ठिकाणी मी काय करायला पाहिजे? ए लक्ष्मणा, हे लक्ष्मणा, तू जर त्या ठिकाणी प्राण सोडत असशील आणि मला जर सोडून जात असशील तर मी काय करायचंय? बघा, बंधूसाठी बंधू. मी ज्यावेळेस केस पोलीस स्टेशनला ड्युटीला होतो त्यावेळेस जीवाच्या वाडीचे जवळजवळ पंधरा दिवसात तरी एक डोकं फोडून यायचा माणूस. आता नसतेच समजा माझे रिटायर झाले, परंतु पंधरा वीस दिवसाला किंवा महिन्यातून एक तरी केस जीवाच्या वाडीची आलेलीच आहे. कुठली कंपनी तर जीवाच्या वाडीची. हा, जीव घ्यायला एकामेकाला बसलेली. आता सध्या नसेल समजा तसं, एकामेकाला खूप प्रेमानं वागत आहेत सध्या. परंतु त्यावेळेस मी ज्यावेळेस पोलीस स्टेशन केसला ड्युटीला होतो त्यावेळेस हमेशा जीवाच्या वाडीची जीव घेण्याचे भांडणं असायचे. हा, परंतु भगवान परमात्म्यांच्या कृपेने आता शांत झाला, आनंद आहे, समाधान आहे बरं का. भैया लक्ष्मणासाठी श्रीरामचंद्र प्रभू आक्रोश करू लागले, रडू लागले, डोळ्यातून गळगळ अश्रूंच्या धारा चाललेल्या आहेत.
लक्ष्मण रणी पडला जाना श्रीरामासी दुःख दारुण अश्रुधारा स्रवती नयन सबाष्प वचन बोलत.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या डोळ्यातून बंधूसाठी म्हणजे भैया लक्ष्मणांच्यासाठी अंतःकरण द्रवलेलं आहे. जेवढं अंतःकरण द्रवलं तेवढे डोळ्यातून पाझर फुटला, डोळ्यातून खळखळ जशी काही गंगा यमुना व्हाव्यात तशा प्रकारच्या अश्रूंच्या धारा चाललेल्या आहेत. हे लक्ष्मणा, अरे तुला अयोध्येहून आणलं, अयोध्येहून आणलास, खरोखरच अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका, जी मोक्षपुरी आहे अयोध्या, तिथून तुला आणलं. मी चुकलो रे लक्ष्मणा, त्या लक्ष अयोध्यापुरी जर मोक्षपुरीमध्ये जर तू जर असतास तर तुला अशा प्रकारची संकट बाधा आली नसती, ब्रह्मशक्ती लागली नसती. परंतु माझी संगत केलीस आणि माझ्या संगतीचा परिणाम असा झाला की तुला ब्रह्मशक्तीला सामोरं जावं लागलं.
हिची काळे रघुनाथ क्षण राहो न्या ध्यानस्थ लक्ष्मणा नाही जीवघात जाणोनी धर्त आरंभी.
पहा, त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी थोडासा चिंतन केलं, डोळे मिटले आणि जरा थोडासा पूर्ण ब्रह्मांडाचा आणि त्या ठिकाणी आढावा घेतला, गणित काढलं की लक्ष्मणाला काय होतंय का नाही. फार ब्रह्मदेवापर्यंत वारंट गेलंय. ब्रह्मदेव असतील, यमधर्म असतील, इंद्र, चंद्र, कुबेर, भगवान श्रीशंकर परमात्मा कैलासापर्यंत मेसेज पोहोचले. कुणाचे? भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे. तिकडून मेसेज आले श्रीरामचंद्र प्रभूंना की लक्ष्मणाला कुठल्याही प्रकारचा घात नाही, धोका नाही. श्रीरामचंद्र प्रभूंनी दुःख करू नये, परंतु समोर प्रसंग आहे, लक्ष्मण भैया पडले, काय करतात?
रणे मारावया रावणा काळ कृतांत प्रळयाग्नी पूर्ण तैसा खवळला रघुनंदन धनुष्य बाण सज्जोनी.
अनंत कोट ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभू माझा प्रिय बंधू लक्ष्मण या ठिकाणी ज्या रावणानं घातपात केलाय, ज्या रावणानं ब्रह्मशक्ती आणि लक्ष्मणावरती प्रयोग केलाय आणि लक्ष्मण भैया ज्या अर्थी बेशुद्ध पडले त्या अर्थी मी रावणाला जिवंत सोडत नाही. आत्ताची आता order order must be obeyed.
आज्ञा आणि आज्ञेचं पालन त्या ठिकाणी रावणाचा काटाच काढायचा वेळच जाऊ द्यायचा नाही, अशा प्रकारचा विचार श्रीरामचंद्र प्रभूंनी केला. हातामध्ये धनुष्य घेतलं, धनुष्याला बाण लावला आणि काय करता,
येता श्रीरामाचे बाण त्याशी न चले निवारण, येणे गजबजला रावण पळ्या पानाती दाखे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे सन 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 बाण सुटू लागले. आणि ज्यावेळेस बाण सुटू लागले त्यावेळेस लंकेचा राजा रावण थर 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 कापू लागला. काही खरं नाही आता, श्रीरामचंद्र प्रभूंच्या बाणाच्या तडाख्यामध्ये आपलं वाचणंच शक्य नाही. अतिशय घाबरला, चिंता करू लागला आणि पळापळी करतोय.
लक्ष्मणाचे क्षोभेदान रामे मांडले निर्वाण, विंदिता बाण घेईल प्राण धाके रावण पळे दुरी.
ज्या अर्थी भैया लक्ष्मण श्रीरामचंद्र प्रभूंचे आणि बंधू पडलेले त्या अर्थी श्रीरामचंद्र प्रभू आपल्याला कच्च सोडत नाहीत, तर इथंच आता आपला घात करतात अशा प्रकारचा विचार रावणानं केला आणि रावणानं पुढील प्रयोजन केलं.
पळवण्या उठा उठी गुप्त राहता सैन्या गोटी, तरी रावण धाके पोटी राम सर्वृष्टी सहावेना.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे बाण आपण किती सैन्यामध्ये जर लपून बसलो तरी तिथपर्यंत पोहोचते. एक प्रकारचं पोलीस वॉरंट पाठीमागं लागावं, सुप्रीम कोर्टाचं वॉरंट जर पाठीमागं जर लागलं तर त्याला झोपीत का होईना पण उचललं जातं, त्याला तसं सोडत नाही, त्याला नक्की पकडण्यातच येतं बरं का. श्रीरामचंद्र प्रभूंचे बाण म्हणजे सुप्रीम कोर्टाचं वॉरंट आहे. हा, आपली आता धडधड नाही, नक्कीच आता या बाणांच्या तडाख्यात आपण खलास होणार, आता आपण लंकाच गाठली पाहिजे विचार केला रावणानं आणि पळू लागला.
पळवण्या उठा उठी गुप्त राहता सैन्या गोटी, तरी रावण धाके पोटी राम सर्वृष्टी सहावेना.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे बाणच सहन होत नाही, काय करायचं, कितीही लपण्याचा प्रयत्न केला तरी बाण पाठलाग करत आहे.
जैसा का चंडवात मेघा करीत हातात, तैसा रावण सैन्यात स्वय पळता ती दाखे.
जसं काही प्रचंड अशा प्रकारचं वादळ सुटावून वादळ सुटल्याच्या नंतर कितीही ढग असले तरी जसे काही ते बेपत्ता होतात, तशा प्रकारे राजा रावण भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या बाणाच्या तडाख्या पुढे आणि बेपत्ता होण्याचा प्रयत्न करतोय.
श्रीराम वीर जगजेटी न लागे पळतया पाठी, रावण निज सैन्याचे गोटी अति संकटी राहिला.
अनंत कोट ब्रह्मांड नायक भगवान श्रीरामचंद्र प्रभू पळत्याच्या पाठी लागत नाही. जो काही पळून जातो ना, हा त्याचा पाठलाग करायचा नाही, जाऊ द्या त्याला, जिवंत राहू द्या. कारण की भगवान परमात्मांचं वृद्ध वाक्य आहे, तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात पराम शांतीम स्थानम प्राप्स्यसि शाश्वतम. भगवान श्रीरामचंद्र प्रभू जो होय मज अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण्य मीच एक. खरोखरच भगवान परमात्मा पळत्याचा पाठलाग करत नाही, त्याला जिवंत राहण्याची संधी देतात.
श्रीरामे नेम केला पानरणी मारावया रावण, रावण सैन्य राहिला लपोन आपण आपण वाचविले.
पहा त्या ठिकाणी लंकेचा राजा रावण पळून तर गेलाच गेला, परंतु पाठीमागच्या बाजूला जे काही सैन्याची एक बॅच होती, कंपनी, हा त्या कंपनीमध्ये सैन्यामध्ये राक्षसाच्या सैन्यामध्ये लपून बसला. आणि जो लपून बसतो ना त्याला श्रीरामचंद्र म्हणतात जाऊ द्या, जो लपून बसलाय, जो पळून जातोय त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं काहीच कारवाईची कारवाई करायची नाही, तिथंच ऑपरेशन थांबवायचं. भगवान श्रीरामचंद्र प्रभूने युद्धाचं ऑपरेशन स्टॉप केलं आणि काय करतात,
जनी असता लंकानाथ विषाद काळ नव्हे येत, सुमित्र करावया सावचित्त हाची पुरुषार्थ पयाम्हा.
आता एकच करायचं. जसं काय आपण म्हणतो ना, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही. आता तशा प्रकारे भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी संधीचं सोनं करण्याचा प्लॅन केला आणि भैया लक्ष्मणाला लवकरात लवकर ट्रीटमेंट द्यायची, लवकरात लवकर ऑपरेशन उठवायचं.
वाचक बालासाहेब महाराज फप्पा, पत्रकार, माजलगाव आणि सूचक शिवाजी महाराज गिरी.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.